नामदार महेश शिंदे साहेबांचा अरे एकच वादा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. नामदार महेशदादा शिंदे साहेबांचा अरे एकच वादा. नामदार महेश शिंदे साहेबांचा. नामदार महेश दादा शिंदे साहेबांचा.
आज आमच्या सर्वांचे नेते आणि कोरेगाव तालुक्याचे आमदार महेशदादा शिंदे यांना महाराष्ट्र राज्य मंत्रिपदाच्या दर्जाचं उपाध्यक्षपद कृष्णा खोरे महामंडळाचं मिळालं. याबद्दल प्रथम आम्ही कोरेगावच्या वतीनं व कोरेगाव तालुक्याच्या वतीनं त्यांचे मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे काम गेल्या दोन तीन वर्षात हातात घेतलेलं आहे पाण्याच्या विषयी, पाणी संदर्भात गेले दोन वर्ष ते सातत्यानं अभ्यास करतात आणि पाण्यासाठी त्यांनी गेल्या दोन महिन्यापूर्वी अभ्यास करून कोर धोम धरणाच्या राखीव पाणी कोट्यातून, रिझर्व्ह पाणी कोट्यातून कोरेगाव तालुक्याला पावणे दोन टी एम सी पाणी मिळवून दिलं. त्याचा आनंद कोरेगाव तालुक्यातील अनेक गावात आहेतच. पण आता याच्या पुढं जी कामं उर्वरित पाण्या वाचून जी गावं उर्वरित राहणार आहेत त्या गावांना सुद्धा पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कोरेगावातील इंच इंच जमीन भिजवण्याचा त्यांचा जो मनोदय आहे आमदार साहेबांचा, तो निश्चितपणे पूर्ण होणार आहे आणि त्या माध्यमातून ते काम करतात. आणि त्यांची मानसिकता प्रचंड कष्ट करायची आहे आणि त्या कष्टाचंच फळ आज मिळालंय. याबद्दल आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, या सगळ्यांचे मनापासून कोरेगाव शहर, कोरेगाव तालुक्याच्या वतीनं त्यांचेही आभार मानतो की योग्य माणसाला संधी दिली, याचा निश्चितपणे ती दिलेल्या संधीचं सोनं करतील आणि त्यांना पुढील भविष्य काळात आमदार साहेबांना त्यांच्या कामकाजाच्या वाटचालीस मनापासून हार्दिक शुभेच्छा.
आमदार महेश शिंदे साहेबांचा आमदार महेश शिंदे साहेबांचा आमदार महेश शिंदे साहेब.
खरं तर अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की महायुतीचं सरकार पुन्हा एकदा नव्याने स्थापन करण्यामध्ये आमदार महेशदादा शिंदे यांचा किती मोलाचा सहभाग होता हा अख्खा महाराष्ट्र ओळखतो. त्याचमुळे कुठेतरी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि अजितदादा यांनी आज खऱ्या अर्थी कोरेगाव मतदारसंघाचा एक दुष्काळी कलंक पुसण्याच्यासाठी त्यांच्यावर असणारा विश्वास आणि खरोखर आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बद्दल असणारा कळवळा याच माध्यमातून कुठंतरी आज मंत्रिमंडळांनी आमच्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार महेश शिंदे यांच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही सरकारचे खूप खूप ऋणी आहे. आम्हाला निश्चित अपेक्षा आहे की इथून पुढं ह्या माध्यमातून आमदारांच्यावर दाखवलेल्या विश्वासातून नक्कीच आमदार साहेब हा आमच्यावर पडलेला दुष्काळी कलंक पुसण्याचं नक्कीच काम करतील आणि आमदार साहेबांना आम्ही सर्व कोरेगाव तालुक्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साहेब यांचा आज जो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देव देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांनी योग्य निवड केली आणि मी काय मोठा कार्यकर्ता नाही, मी शहराचा शहरातच फक्त काम करतो. आज आमच्या कोरेगावचं एक दुर्दैव होतं की नैसर्गिक दुष्काळाची परिस्थिती असताना हंडा मोर्चा निघाला, पण काय माहीत, देवालाच माहीत की काय नाही पाण्याचा ही एक आता आमच्या महेश शिंदे साहेबांनीच ह्या मतदारसंघातले सगळे प्रश्न सोडवलेत आणि पाण्याचा प्रश्न त्यांच्याच हातून मिटावा का का म्हणून आज आमच्या कोरेगावात हंडा मोर्चा निघाला पाण्यासाठी आणि साहेबांना आमच्या कृष्णा खोरेचं विकास महामंडळ मिळालं. ह्याच्या इतका आनंद आम्हाला अजून कुठलाच नाही. आणि खरोखर मी ह्या सर्व सरकारचा ऋणी आहे. कोरेगाव शहरातर्फे कोरेगाव विकास आघाडी, कोरेगाव नगरपंचायत आणि कोरेगाव तालुक्याच्या वतीनं मी विकास आमदार महेश शिंदे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि साहेब, खरोखरच तुम्ही मनापासूनच ह्या कोरेगावच्या जनतेसाठी, तालुक्याच्या जनतेसाठी झटता, म्हणून तुम्हाला आजच्या आज हा मोर्चा निघाला, तुम्हाला हे पद मिळालं, खरोखर दैवी शक्ती तुम्हाला आहे, एवढंच मी मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमदार महेश दादा शिंदे.
साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री, खरं तर आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी कोरेगाव शहर आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने विकास केला आहे, त्या पद्धतीनं त्यांच्याकडे बघण्याची एक दृष्टी आहे की लोकांच्या मनात असं आहे की साहेबांच्या हातूनच सगळं व्हावं. खरं मला एक मनापासून असं वाटतंय की जे कार्यक्षेत्र साहेबांना मिळालेलं आहे त्या कार्यक्षेत्रात सुद्धा अशाच पद्धतीनं नाव लौकिक होईल. विकासाच्या माध्यमातून जिल्ह्यात फक्त नाव लौकिक आहे, आता उभ्या महाराष्ट्रभर साहेबांच्या माध्यमातून आज कामाचा नाव लौकिक येईल. साहेबांच्या हातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम होईल हा मला ठाम विश्वास आहे. मनापासून साहेबांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमदार महेशदादा शिंदे यांना पाणीदार आमदार म्हणता येणार आहे. आज त्यांचा महाराष्ट्र सरकारने एक कृष्णा खोरे उपाध्यक्ष म्हणून आज त्यांची निवड केली आहे. खरं तर कोरेगावच्या या मतदारसंघासाठी अभिमा अभिमानास्पद आज दिवस ठरण्यात येईल. आपण पाहिलं असेल तर या आधीचे आमदार असतील किंवा या जनतेमध्ये पाच वर्षातून एकदा गुलाल येत होता, पण आमच्या कोरेगाव मतदारसंघात एक प्रत्येक वर्षाला काहीतरी नवीन नवीन घडत आहे. पहिल्यांदा कोरेगाव आमदार झाल्यानंतर दुसऱ्या वेळेस कोरेगाव नगरपंचायतीचा गुलाल मिळाला. त्यानंतर या सरकारमध्ये आमदार महेश शिंदे यांची जोरदार तयारी दिसली आपल्याला आणि हे जे सरकार झालं या सरकारमध्ये एक महत्वा महत्त्वाचं योगदान आमदार महेश शिंदे साहेब यांनी केलेलं होतं. त्याचं फलित म्हणून आज या ठिकाणी त्यांना एवढ्या कमी वयामध्ये एक मोठं पद मिळालेलं आहे या ठिकाणी. आणि तदनंतर आज या ठिकाणी आमदारांना पद मिळालं हा तिसरा गुलाल, म्हणजे आमदार महेश शिंदे जिथे असतील तिथे गुलाल हे शंभर टक्के फायनल आहे. येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा कोरेगावची जनता किंवा कोरेगाव मतदारसंघ आमदारांना जिल्ह्यात सर्वाधिक मतांना निवडून आल्याशिवाय स्वस्त बसणार नाही या ठिकाणी हे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आपण काल श्रीराम जन्माष्टमी, श्रीरामांचं उत्तर प्रदेशमध्ये या प्राणप्रतिष्ठा झाली आणि एक देशामध्ये जल्लोषाचं वातावरण होतं. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण दिवाळी साजरी करत होतो आणि आज पुन्हा आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात इथल्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा दिवाळी सा साजरी करण्याची संधी दिली. आज खरं तर आमच्या सर्वांचे दैवत आणि ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल यांच्या या सर्वांना मानणारे महेशजी शिंदे साहेब यांना आपण आज आपण मंत्रिपद देऊन कोरेगाव तालुक्याचा, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी मोठा सन्मान केला. त्याबद्दल मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांचं मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
खरं तर आपण जर बघितलं तर मागच्या एक चार वर्षाचा जर कारकीर्द साहेबांची बघितली तर कोरोनाचा काळ असेल किंवा आता जर तुम्ही बघितलं तर चालू या वर्षामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ तेराशे कोटीचा निधी या ठिकाणी आपण या ठिकाणी काम विकास कामं करत असताना साहेबांनी पहिल्यापासूनच दुष्काळी भागासाठी या ठिकाणी काम करण्याचा जो निर्धार केला होता त्या अनुषंगानंच आज त्यांना कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद मिळून कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिल्यामुळं आज खऱ्या अर्थानं दुष्काळी भागात या ठिकाणी आनंद साजरा होतोय. आम्ही सर्वजण कोरेगाव शहर असेल किंवा कोरेगाव तालुक्यातली ग्रामीण भागातली जनता या नामदार पदाचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतो व पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन.
नामदार महेशदादा शिंदे साहेब यांचं हार्दिक अभिनंदन. आज कोरेगाव तालुक्याला खऱ्या अर्थाने कोरेगाव तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांना न्याय मिळाला. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त कोरेगाव तालुक्याला मंत्रिपद मिळालं. महेशदादा शिंदे साहेबांच्या रूपानं हे खरा शिवसेनेचा अत्यंत मोठा आनंद आहे. दिवाळीपेक्षा मोठा आनंद आहे. जय महाराष्ट्र.
आज कर्तव्यनिष्ठ तसेच संवेदननिष्ठ तसेच कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय नामदार महेशदादा शिंदे यांनी तसं बघितलं तर अगदी गोरगरिबांचे कैवारी गोरगरिबांचे कैवारी तसेच शेतकऱ्यांचे कैवारी, तसेच आज या आमच्या भागात दुष्काळी भागात जे त्यांनी पाण्याचा निर्णय घेतलेला आज अगदी कारणी लागला असं म्हणायला काही अडचण नाही. दा दादांच्यासारखं नेतृत्व हे तीस पस्तीस वर्षानंतर आम्हाला मिळालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक असं आमच्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघातर्फे त्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोरेगाव विधानसभाचे नामदार आमदार महेशदादा शिंदे यांचं महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा असाच विकास व्हावा आणि मतदारसंघाचा इंच न इंच भाग पाण्याखाली यावा यासाठी आमदारांनी केलेले प्रयत्न त्याला आज खरोखर यश मिळाले. आपण सर्वांनी आमदार महेशदादा शिंदे यांच्या मागं खंबीरपणे उभं राहावं हीच माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
नमस्ते. आज नामदार महेशदादा शिंदे साहेबांना मुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून जी भेट मिळालेली आहे की कृष्णा खोरे विकास महामंडळाचं उपाध्यक्षपद जे दिलंय, खऱ्या अर्थानं आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला न्याय मिळाला आहे. ज्या तन्मयतेनं आमदार महेशदादा शिंदे साहेब कोरेगाव विधानसभा मतदारसंघात काम करतात, त्याचा आज खरंच त्यांच्या श्रेयाचा आज चीज झाल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांना जाणवत आहे. आणि निश्चितपणे महेशदादा शिंदे साहेब या पदाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशी मी खात्री व्यक्त करतो. आणि वीरशैव लिंगायत समाज आणि शिवा संघटना तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कोरेगाव तालुका यांच्या वतीनं साहेबांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार महेशदादा शिंदे साहेबांचा, नामदार महेशदादा शिंदे साहेबांचा. नामदार महेशदादा तुम्हारे बडो नामदार महेश शिंदे साहेबांचा. अरे वाघ आहे, वाघ आहे. नामदार नामदार महेश शिंदे साहेबांचा, नामदार महेश शिंदे साहेबांचा. अरे वाघ आहे, वाघ आहे.
नामदार महेशदादा शिंदे साहेबांचा, नामदार महेशदादा शिंदे साहेबांचा.